नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि खूप दिवसानंतर ब्लॉग टाकते, त्याच्यासाठी सॉरी, कारण का खूप सारं काम होतं. आता तुम्ही पाहू शकता मी आता गा रिक्षामध्ये होते. ॲक्च्युली मी गा ब मैत्रिणीच्या घरी गेले होते रात्री आणि तिथे आमचं थोडंसं काम होतं अर्जंटचं, त्यामुळं त्यासाठी तिथेच राहिले होते. आणि आता दुपारी मी म्हणलं चला घरी जाऊया, कारण का माझी तब्येत पण खूप बिघडली होती, कालच बिघडली होती, पण कसं बसं मी तिथं राहिले. मग आता मी घरी आले आणि सगळ्यात पहिले झोपी घेत झोप घेतली आणि नंतर उठल्यानंतर ना सगळ्यात पहिले घरातले जे कामं राहिली होती सगळा तसंच पसारा राहिला होता. आणि कालच मम्मी आणि बाळ घरी गेलं वापस गावी, त्यामुळे खूप सारा पसारा होता घरात, तो पण मी क्लीन केला, फ्री झाले. आणि आता म्हणलं की दवाखान्यात पण जाऊन यावं थोडंसं आणि पाणी आणायचं होतं. मग मी दवाखान्यात गेले, तिथून येताना बाजार घेऊन आला ना, एवढा सगळा बाजार माझा पाचशे रुपयाचा आहे, फक्त पाचशे रुपयाचा. तुम्ही आणि मी दोन तीनच गोष्टी आणल्यात आणि त्याच्यामध्ये पाचशे रुपये लागल्यात. तर साखर आणि तेल घेऊन आले. मी जास्त घेऊन येत नाही, कारण का ठेवायला जागा नसते माझ्यापाशी, म्हणून मी घेऊन येत नाही. आणि गोळ्या औषधं आहेत आणि काही दुसऱ्या गोष्टी जसं की पावडर वगैरे, तर ह्या मी मम्मीसाठी घेतल्यात गावी न्यायला. मी इथूनच घेऊन जाते खूप साऱ्या गोष्टी त्यासाठी, तर त्या घेऊन आले होते सोबत. म्हणलं एकदा मेडिकलमध्ये जातेच तर घेऊन यावं. आणि एवढं सगळ्यांना मला पाचशे रुपये गेल्यात. आणि एक दूध पिशवी. दूध ॲक्च्युली मी खा पित नाही, पण मला आता थोडंसं सर्दी झाल्यामुळं मला थोडंसं हळदी दूध प्यायचं आहे म्हणून मी आणलं आहे. आता मी म्हणलं की सगळ्यात पहिले ना मस्तपैकी वाफ घ्यावी, नंतर स्वयंपाकाला तयार करावी, कारण का स्वयंपाक पण मलाच करायचा आहे. आणि का कालच मम्मी गेली घरी, मला आता असं वाटते की एक दिवस राहिले असते तर बरं झालं असतं. ती गेली आणि मला असं ऑफिसमध्ये असं आहे ना सर्दी वगैरे व्हायला सुरुवात झाली होती. आणि मी आजारी पडले ना खरंच खूप अशी क्लिंजी होते, म्हणजे मला कोण ना कोणतरी जवळ लागतं. मी खूपच अशा म्हणजे मला राहत नाही असं एकटं. पण मी ज्यावेळेस चांगले असते त्यावेळेस मला कोणच नको असतं. तर आजारी पडल्यानंतर माणसाला माणसाची गरज पडतेच, असं माझ्यासोबत आहे. तर आता मी इथं मस्तपैकी एक वाफ घेते पहिली. आणि मी आता इतक्या दिवस व्हिडिओ टाकला नाही याचं कारण असंच की बाळ होतं घरामध्ये, त्याच्यामुळं मला काही कामच करता येत नव्हतं. कारण का मी मी घरी नसले, मी ऑफिसला गेले की दुपार दिवसभर तो मम्मीसोबत राहायचा आणि मी आले की तो माझ्यासोबत राहायचा. आणि त्याची मम्मी नव्हती इथे, त्यामुळे ना तो आमच्या.